नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्याला सुरक्षा प्रदान करणारी उपकरणाची केली निर्मिती या उपकरणाची राष्ट्रीय स्तरावर निवड नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील सोनखाम आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी निर्माण केलेल्या उपकरणाची निवड राष्ट्रीय स्तरावर करण्यात आली आहे यामुळे मुलाचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे सोनखाम आश्रमशाळेच्या इयत्ता नववीत शिकणारा विद्यार्थी जोसेफ दिलीप नाईक यांनी फार्मस सेफ्टी शील्ड म्हणजे शेतकऱ्यांना सुरक्षा प्रदान करणारे उपकरणाची निर्मिती केली आहे या उपकरणामुळे जंगली हिंस्र प्राण्यांपासून कर्पदंश तसेच कीटकनाशकाच्या संपर्कामुळे होणारे नुकसान यातून संरक्षण मिळते याला एक स्मार्ट सुरक्षा प्रणाली विकसित करणे असे म्हणतात या उपकरणाद्वारे शेतकऱ्यांच्या गळ्यात एक बेल्ट बसवला जातो व त्याचे खांद्यावरून कमरेला बांधलेल्या उपकरणात जोडले राहते जंगली हिंस्र प्राण्यांनी हल्ला केल्यास तीनशे वीस व्होल्टचा झटका हिंसक प्राण्यांना लागू शकतो ज्यामुळे तो शेतकऱ्याला सोडून पळून जातो yes. नमस्कार मी योगेश खरडे सोनखाम आश्रमशाळेचा शिक्षक हा माझा विद्यार्थी जोसेफ फिलिप नाही आम्हाला एके दिवशी शाळेची बातमी भेटली होती तिथून त्याने एका बिबट्याने विद्यार्थ्याला उचलून दिला होता आणि ही चर्चा मी वर्गामध्ये केली आणि जोसेफने ही आयडिया रिकवर केली आणि त्याच्यानंतर आम्ही हे सगळं जे उपक बंगारामधून हे गोळा घेतात आणि त्याच्यानंतर कडे हा शेतकरी शिल् सेफ्टी सेफ्टीशील बेल्ट तयार करून घेतला आणि याच्यामध्ये जे इडलीच्या माया बॅटरी वगैरे आहे ती आपण हाताने चार्ज करतो आणि त्याच्यानंतर चार्ज झाल्यानंतर कधी हा बेल्ट वर्क करतो आणि याच्या थ्रू आपण त्याने शेतकऱ्याला मनोरंजनासाठीकडे हे एक ब्ल्युट्यूथ बॉडी लावलेला आहे आणि त्याच्यानंतर कधी एक लाईटची सोय वगैरे केलेली तर त्याला रात्री वगैरे लाईट वगैरे वापरू शकतो आणि कोणत्याही त्याही हिस्र त्याला की सुरक्षा होते त्यासाठी हा बेल्ट आहे या बेल्टने शेतकऱ्याला काही नुकसान होत नाही त्याला काही धोका पोहोचत नाही पण प्राण्यांपासून सुरक्षा जोसेफ नाईक या विद्यार्थ्याला विज्ञान शिक्षक योगेश खरडे यांचे मार्गदर्शन लाभले असून त्याच्या या कामगिरीबद्दल प्रकल्प अधिकारी तसेच शाळेचे प्रशासनाचे कौतुक केले आहे त्याच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी प्रकल्प कार्यालय मार्फत उचलणार असल्याचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी सांगितले आहे मी जसंच नाही येता नवी माझ्या शाळेचं नाव अनुदानित प्राथमिक आश्रम शाळा माझ्या या उपकरणाचं नाव फार्मर सेफ्टी शिल्ड शेतकऱ्यांचे सुरक्षा कवच या उपकरणाचे वैशिष्ट्य जंगली प्राण्यांपासून सरपटणाऱ्या प्राण्यांपासून शेतकऱ्यांचं संरक्षण करणे हे उपकरण बनवण्यासाठी आम्ही ही बोर्डची बोर्डी आहे हे एल ई डी लाईट तसेच याच्यामध्ये दोन लिथियम आरण बॅटरी आहे आणि एक डायनेमो मोटर आहे हे म्युझिक सिस्टम आहे आणि हे बेल्ट हे उपकरण बनवण्यासाठी आम्ही या साहित्याचा उपयोग केला आणि हे उपकरण आम्ही यासाठी बनवलं आहे की कोणते पण प्राणी आपल्यावर हल्ला करतात त्याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळायला पाहिजे त्यामुळे आम्ही हे उपकरण बनवलं आहे आणि हे उपकरण आम्ही शेतकऱ्यांसाठी शेतमजुरांसाठी वन कर्मचाऱ्यांसाठी बनवलं आहे त्यामुळे हे उपकरण आता राष्ट्रीय स्तरावर हे उपकरण पोहोचलेलं आहेसाठी आम्हाला फक्त एकशे चाळीस रुपयाचा खर्च आलेला धन्यवाद सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित आश्रम शाळा सोनखा येथील विद्यार्थी जोसेफ फिलिप नाईक यांनी बनवलेल्या फार्मर्स शेफ्टी शिल्ड या उपकरणास राज्यस्तरावरून प्रथम क्रमांक मिळून आता सदर उपकरण हे राष्ट्रीय स्तरावर केलेलं आहे नंदुरबार जिल्ह्यासाठी आदिवासी विकास विभागासाठी आणि पश्चिम जिल्हा सेवा मंडळाच्या अनुदानी राशन ठासून का याच्यासाठी निश्चितच ही घोषणाबह बाब आहे जोसेफचं मी आदिवासी विकास विभागाकडून खूप खूप अभिनंदन करतो त्याचप्रमाणे त्याला मार्गदर्शन करणारे त्याचे मार्गदर्शक शिक्षक सर आणि त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष श्री सुहासजी नटावरकर यांचं देखील मी खूप खूप अभिनंदन करतो आणि जोसेफला पुढील उच्च शिक्षणासाठी जी काही मदत लागेल ती आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून करण्याचं मी या ठिकाणी जाहीर करत आहे जोसेफला उच्च शिक्षणासाठी अगदी परदेशात जरी जायचं असेल तरी त्याला परदेश शिष्यवृत्ती देखील मिळवून देण्यासाठी आदिवासी विकास विभाग हा कटिबद्ध आहे